पारशिवनी तालुक्यातील चारगाव येथे अनंत चतुर्दशी निमित्त आकाशदीप फाउंडेशन रामटेकद्वारा संचलित आम्ही भारती अभियान आणि बाल गणेश उत्सव मंडळ चारगाव यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी आकाश झेपचे सचिव साक्षोधन कडवे आणि संचालक वैभवराव तुरक यांनी उपस्थितांना रक्तदानाचं महत्त्व पटवून सांगितलं. शिबिरात मंडळाचे सदस्य शिवदास बगमारे, चंदू कावळे, कोमल बेद्रे, निलेश बेद्रे, योगेश बगमारे, आकाश बगमारे, कुणाल बगमारे, विजय बेद्रे, राहुल बगमारे, मयूर सोनबरसे, मंगेश कावळे, राजकुमार बोरीवार, गौरव सोनबरसे, रामेश्वर बेद्रे, रोशन दुनेदार, अनिल सोमकुवर, हर्षल दुर्वे, राजपाल चव्हाण, सतीश राऊत, शांताराम भारसकरे यांच्यासह 21 तरुणांनी रक्तदान करून मानवतेचा कृतिशील संदेश दिला. लाईफलाईन रक्तपेढीचे डॉक्टर अविनाश बांबरे, प्रवीण पायकर, श्रद्धा ठाकूर, नम्रता बंजारी, जान्हवी डंबारे यांनी रक्तसंकलन केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाचे सदस्य अक्षय बागमारे, दर्शन सोनबरसे, कृष्णा चौधरी, आकाश बेद्रे, तुषार मोहिजे, वंश सोनबरसे, मयूर भारसकरे, दुर्गा सोनबरसे, सुरेखा राऊत यांनी प्रयत्न केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.